नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मराठा आरक्षणाच्या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढला आहे. दुसरीकडे सरकारमधील अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आमदार छगन भुजबळ मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी सातत्याने विरोध करत आहेत. तर त्यामुळे शिंदे गटाचे छगन भुजबळ यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा स्वीकारता त्यांचे मंत्रिपदावरून हकालपट्टी करावी अशी मागणी सुद्धा केली आहे. तर छगन भुजबळ सातत्याने मराठा आरक्षणाला विरोध करत आहेत. त्यामुळे त्यांच्यावर निशाणा साधताना संजय गायकवाड म्हणाले की छगन भुजबळ हे मराठा समाजाच्या विरोधात तिरस्काराची भावना ठेवून बोलत आहेत, असे हे योग्य नाही. अशा मंत्र्यांना मंत्रिपदावरून ठेवता कामा नये, त्यांची हकालपट्टी करावी. मंत्रिपद घेताना सर्वसामान्य न्याय देण्याची शपथ घेतात असेही त्यांना सोबत नाही असेही ते म्हणतात की असा प्रश्न उपस्थित केला आहे. मागच्या 70 वर्षात मराठा समाजाच्या नोंदी दाबून ठेवल्यामुळे समाजाचे नुकसान झाले आहे. जर मराठा समाजाच्या नोंदी मिळत असतील तर त्यांना प्रमाणपत्र देण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्यामुळे छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून काढण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतले. त्याच्या एका मंत्रिपदाने सरकारला काहीही फरक पडत नाही. त्याची एकट्याची भूमिका ही सरकारची नाही किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचीही नाही असेही संजय गायकवाड यांनी स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, छगन भुजबळ यांना मंत्रिपदावरून हटवलं पाहिजे की नाही? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.